महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला या घाम. याला कोण घालील येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचे फजल खान, नाव त्याचे फजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. हा हा हा, हा हा हा. त्याच घोडदळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळ चळ. वाटेत भेटेल त्याला चिरडील, ठेचील. खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, अन नाही त्यास जाणीव शक्तीची रजी जी जी, अन काही करील कल्पना युक्तीची रजी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. त्याच्या सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. आणि राजाला पाहून खान म्हणतोय कसा? आओ शिवा आओ, गले लग जाओ. खानानं शिवाजी महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला.
खानानं शिवबाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. खानाचा वार फुका गेला, खानाचा वार फुका गेला. इतक्यात शिवबानं पोटामध्ये बिछवाद खाल्ला, पोटामध्ये बिछवाद खाल्ला. कटारीचा मारा त्यानं केला, कटारीचा मारा त्यानं केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोथळा र बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
ती गोष्ट नाही गोष्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद.